मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला विरोध करणारे ओबीसी नेते दत्तात्रेय अनंतवार एस सी आरक्षणाला वर्गीकरण रद्द करण्याच्या मागणीसाठी मागील सहा दिवसापासून I T I चौक येथे उपोषणाला बसलेले अतुल पाईकराव या दोघांची प्रकृती सध्या ढासळली आहे. मागील सहा दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. त्यांची प्रकृती ढासळली असून डॉक्टरांकडून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे. त्यांना सलाईन लावण्यात आली असून त्यांची प्रकृती दिवसेंदिवस बिघडत असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. जोपर्यंत शासन मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत आपण आंदोलन सुरूच राहणार असल्याची प्रतिक्रिया आंदोलक अतुल पाईकराव यांनी दिली.
पहिले तर माझं हे आव्हान आहे, बहुजन समाजातील शिक्षित वर्ग, वकील वर्ग, कार्यकर्ते, नेते यांनी समाजातला सगळ्यांना समजून सांगा पाहिजे की उपवर्गीकरणाचा आणि क्रीमी लेयरचा हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय अनुसूचित जातीचे तुकडे करून आरक्षण खतम करणारा आहे, हे त्यांनी सगळ्यांना समजून सांगावं. आणि आमचं हे एस सी एस टीचा जो अनकॉन्स्टिट्युशनल डिसिजन दिले सुप्रीम कोर्टानं, ते जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण चालूच राहील. ओबीसीतून मराठांना आरक्षण देव देण्यात येऊ नये यासाठी आम अनंतवार साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही दोघं शहीद जरी झालो तरी चालते, पण आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर आम्ही हे उपोषण चालूच ठेवू.
गेल्या सहा दिवसापासून या ठिकाणी अतुल भाऊ पाईकराव आणि अनंतवारजी हे ओबीसी, एस सी आणि एस टी या समाजाच्या आरक्षणाच्या मागण्यांसाठी या ठिकाणी उपोषण करत आहेत. गेल्या सहा दिवसापासून या ठिकाणचा कुठलाही लोकलचा नेता, आमदार, खासदार किंवा कुठलाही मंत्री या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेला नाही. त्याचबरोबर शासकीय हुद्द्यामधले कलेक्टर सारखे कोणतेही अधिकारी या ठिकाणी भेट दिले नाहीत. त्याच्यामुळं ओबीसी, एस सी आणि एस टी या समाजाकडून मी तर पहिल्यांदा त्यांचा सगळ्यांचा निषेध करतो आणि आमच्या या योद्ध्यांना कुठल्याही प्रकारची इजा पोहोचली, हानी जर झाली तर या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये उग्र आंदोलन करण्यात येईल आणि नांदेड जिल्ह्याचं मग काय होईल याची सरकारने म्हणजे काळजी घ्यावी. त्याचबरोबर आम्ही आज शासनाला निवेदन देऊन परवाच्या दिवशी रास्ता रोकोचं आम्ही प्रावधान या ठिकाणी करणार आहोत. तरी लवकरात लवकर जर यांचा निकाल नाही लागला तर आम्हाला सर्वांना नांदेड जिल्ह्यात रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करण्याची वेळ येऊ शकते, याची नोंद प्रशासनाने घ्यावी.
गेल्या सहा दिवसापासून येथे अ, पुत- महात्मा फुले पुतळ्याच्या समोर जी अनंतवारजी आणि पाईकरावजी यांनी आमरण उपोषण करत असून प्रशासनाने कुठलीही दखल घेतलेली नसल्याने उद्या आंदोलनकर्त्यांना जर यदा कदाचित काही अनु काही घडू नये, घडलंच तर त्यांचा प्रेत सरळ मुख्यमंत्री वर्षा निवासवर नेऊन त्यांचे प्रे अंत्यविधी करण्यात येईल आणि या याचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन त्यांच्या उपोषणाला जे काय मागण्या आहेत त्यांच्या ते पूर्ण भारत सरकारकडे वर्ग करण्यात याव्या आणि त्यांना न्याय देण्यात यावा तात्काळ. नसेल तर उद्यापासून पूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये याचा उद्रेक पाहण्यास मिळेल.